आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. हिंगोली जिल्ह्यातील जवळा बाजार इथं लाखो रुपयांच्या योजना झाल्या, मात्र जवळा बाजारच्या नागरिकांना पाण्यासाठी आजही वनवन भटकावं लागतंय. भीषण पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या जवळा बाजार येथील नागरिकांना भाजप नेते अंकुशराव आहेर यांनी दिलासा दिलाय. सध्या भीषण पाणी टंचाई जाणवत असताना औंढा नागनाथ तालुक्यातल्या जवळा बाजार इथं अंकुशराव आहेर मित्रमंडळातर्फे टँकरद्वारे मोफतरित्या पाणी वाटप करण्यात येत आहे. याच भीषण पाणी टंचाईमुळे गावातील नागरिकांना वनवन भटकंती करावी लागत असताना मागील वर्षी देखील अंकुशराव आहेर मित्रमंडळकडून मोफत टँकरद्वारे पाणी वाटप करण्यात आले होते. यंदा देशातील हीच पाणी टंचाई लक्षात घेत अंकुशराव आहेर मित्रमंडळाकडून टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. नेहमीच जनतेच्या अडीअडचणी सोडवत समाजकार्याची धडपड करणारे भाजपा नेते अंकुशराव आहेर यांनी आजपर्यंत गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेत त्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले असताना त्यांच्या मित्रमंडळांकडून मागील 2 वर्षापासून मोफत टँकरद्वारे पाणी दिले जात असताना जवळा बाजार येथील गावकऱ्यांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.
मध्ये जरी कॅनॉल बाजूला जात असला तरी जवळा बाजारमध्ये भीषण पाणी टंचाई असते. दीपावलीच्या नंतर पाण्याचा फार प्रॉब्लेम होतो. तिथं 20,000 ते 22,000 लोकसंख्येचं गाव आहे. तिथं व्यापारी वर्ग, शेतकरी, शेतमजूर, कामगार लोक राहतात. जे लोक 200-200 300-300 रुपयानं दररोज पाणी विकत घेतात. मग आमच्या सर्व मित्रमंडळींना असं ठरवलं की आपण मोफत पाणी वाटप सुरू करू. मग गेल्या 2 वर्षापासून माझे सहकारी ग्रामपंचायतचे उपसरपंच गणेशराव गाढवे, ग्रामपंचायत सदस्य निळकंठ आंबोरे, धनंजय तेरसे ग्रामपंचायत सदस्य, आमचे शहर प्रमुख नागनाथ राखे, अभिजित विभूते, गोपाल मेटे हे सर्वजण पाण्यासाठी आणि इतर कामासाठी सुद्धा अहोरात्र जवळा बाजारसाठी मदत करतात. त्या माध्यमातून 2 वर्षापासून मोफत पाणी वाटप, पिण्यासारखं पाणी आम्ही वाटप करत आहोत. मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गटनेता असताना जी वीसगाव पाणी पुरवठा योजना होती, पुरजळ वीसगाव पाणी पुरवठा योजना होती, त्या पुरजळचाच मी जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा परिषदमध्ये गटनेता असल्यामुळं मी 2 वर्ष जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत असेल, जिल्हाच्या स्टँडिंग कमिटीमध्ये असेल, हा विषय लावून धरला. 2 वर्ष काम केलं त्याच्यावर, खूप मेहनत करून जिल्ह्यामध्ये 3च प्रादेशिक पाणीपुरवठा योजना होत्या. मला अभिमानानं सांगावं वाटतं आहे की तिन्ही योजनेमध्ये सर्वात अगोदर पुरजळ पाणीपुरवठा योजनेचं पुनर्जीवनासाठी निधी प्राप्त केला.
त्यावेळेसचे राज्याचे पाणीपुरवठा मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून मी तो निधी आणला. पुनर्जीवनासाठी निधी आणलाच आणला, त्याच्यावर जवळजवळ 2 करोड रुपये थकबाकी होती. मग आम्ही वेळोवेळी जिल्हा नियोजन समितीत त्या त्या थकबाकीविषयी चर्चा केली आणि ती थकबाकी कमी करून ती थकबाकी 57 लाखावर आणली आणि 57 लाखसुद्धा त्यावेळचे पाणीपुरवठा मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब यांच्या माध्यमातून तीसुद्धा शासनाकडून आम्ही प्राप्त केली आणि ती थकबाकी भरली. त्यानंतर सोलारवर ती योजना चालू करावा असा माझा मानस होता, परंतु शासनाकडून तसा प्रतिसाद मिळत नव्हता. परंतु मी पाणीपुरवठा मंत्र्याकडे जाऊन महाराष्ट्रातली मला अभिमानानं सांगायला वाटतं की ती महाराष्ट्रातली पहिली योजना सोलारवर म्हणजे आम्ही केलेली आहे आणि सोलारसुद्धा तिथं पूर्ण क्षमतेनं आहे. परंतु डिस्ट्रीब्युशनचं काम जवळा बाजारमध्ये थोडं रुकलेलं असल्यामुळं जवळा बाजारमध्ये काही लोकांनी त्या जाणूनबुजून त्या डिस्ट्रीब्युशनमध्ये खोडा घातला आणि ते डिस्ट्रीब्युशनचं काम, वितरण व्यवस्थेचं काम एकदम संथ गतीनं आहे. कारण त्या अनेक प्रकारे त्या योजनेला नंतर आम्ही जिल्हा परिषदमधून गेल्याच्यानंतर घरघर लागली, मग विषय बऱ्याच गोष्टी झाल्या आणि चुकीच्या पद्धतीनं सुद्धा वितरण व्यवस्था होत आहे, निकृष्ट दर्जाची वितरण व्यवस्था होत आहे. मी एवढ्या मेहनतीनं 2 वर्ष काम करून ती योजना कार्यान्वित केली होती. फक्त डिस्ट्रीब्युशन चुकीच्या पद्धतीनं होत आहे, चुकीच्या लोकांकडून होत आहे, ही याची मला खंत आहे. आणि भविष्यात ती योजना याच्यासाठी आम्ही केलं की 20 गाव होते, 20 गावामधले 18 गाव त्यातून बाहेर निघाले. फक्त शिरड शहापूर आणि जवळा बाजार ठेवून मोठ्या गावाला कसं पाणी पुरवठा होईल यासाठी मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पालकमंत्र्याच्या माध्यमातून अनेक प्रयत्न केले व ती योजना पुनर्जीवित केली. आणि जवळा बाजारमध्ये हे करत असताना सुद्धा गेल्या 3 वर्षापासून ते काम रखडलेलं आहे. व्यवस्थितपणे वितरण व्यवस्था होत नाही, त्याचं सिमेंट काँक्रिटीकरण व्यवस्थित होत नाही, ते सगळं डॅमेज व्हाले. म्हणून आम्ही सगळेजण मित्र एकत्र आलोत आणि जवळा बाजारमध्ये आपल्याला काहीतरी तात्पुरती व्यवस्था करावं लागेल. या माध्यमातून आम्ही पाणीपुरवठा, मोफत पाणी वाटप योजना किंवा मोफत पाणीवर पुरवठा करत आहोत.